नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर. भावांनो, मथुरचा एका प्रेक्षणीय बिनजोड मैदानासाठी बॅनर पडलेला आहे, तो पण दोन गोंड्यांवर. तर मथुर आता कोणत्या मैदानात दिसेल? तर भावांनो, तुम्हाला माहिती आहे, भिवंडीमध्ये एक मोठं मैदान आहे बिनजोडचं नऊ मार्च रोजी. नऊ मार्च रोजी आपला मथुर बिनजोड मैदानासाठी सज्ज झालेला आहे. तिथे टॉप टॉपच्या आपल्याला शर्यती बघायला मिळतील. त्या मैदानासाठी आपला मथुरचा बॅनर पडलेला आहे. तुम्हाला माहिती आहे, मागची ब- मथुरची प्रेक्षणीय बिनजोड शर्यत म्हणजे अ, मथुर विरुद्ध उंबारलीचा वजीर. उंबारलीचा वजीर आणि सर्जा होता आणि मथुरचा पायरा होता एम पी किंग शेरा. या प्रेक्षणीय बिनजोड लढतीमध्ये आपला मथुर आणि एम पी किंग शेरा जिंकला होता, ते पण भावांनो डाव्या साईडने. आता पुन्हा एकदा आपला मथुर सज्ज झालेला आहे नऊ मार्च रस- अ, रोजी. तुम्ही हा बॅनर बघू शकताय, बिनजोड बिनजोड आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण OPEN CHALLENGE. आम्हाला महाराष्ट्रातून कोणी पण जोड द्या, आमची साईट कोणतीही असेल आणि ही शर्यत असणार आहे दोन गोंडे अकरा बादल्या दोन बोकड, म्हणजेच काय एक लाखावर नाव सोडलेलं आहे. पण मित्रांनो, टीप आहे, शर्यत दोन्ही बैल सांगून होतील. म्हणजे मथुरचा जो बॅनर पडलाय, जो कोणी नाव फिरवत असेल मथुरवर, तर दोन्ही बैल सांगावं लागतील, तरच ही प्रेक्षणीय बिनजोडची शर्यत जमणार आहे. तर भावांनो, नऊ मार्च रोजीसाठी हा बॅनर सोडलेला आहे. मथुर आता पूर्णपणे फिट आणि प्रेक्षणीय बिनजोड मैदानासाठी सज्ज झालेला आहे. त्याचं उदाहरण म्हणजे मागच्या मैदानातील उसाटणे मैदान. उसाटणे मैदानात मथुरला तुफान स्पीड लागला होता. मथुर शेरा, त्यामुळे आता पुन्हा एकदा जुन्या आठवणीत जुन्या ताकदीने मथुर सज्ज झालेला आहे. पुन्हा एकदा ओपनला नाव सोडलेलं आहे. धन्यवाद भावांनो.